नांदेडच्या राहेर इथल्या श्री संत बाळगीर महाराजांच्या बीजेच्या अनुषंगानं 75व्या अमृत महोत्सवानिमित्त पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महिला पुरुषांनी सहभाग नोंदवला आहे.
गोविंद गोपाळराव नरवाडी, मी राहेर व तसेच आमच्या येथील संत श्री बाळगीर महाराज जन्मभूमी राहेर येथील 75वा महोत्सव आणि सव्वाखंडीची महापूजा या राहेर येथे होणार आहे. तरी सर्वांनी व गावकऱ्याच्या सहकार्याने सर्व कार्यक्रम आणि पालखी सोहळा गावातून होत आहे. तरी सर्वांनी ह्या पालखीचा गावातील सर्वांनी लोकांनी अवश्य लाभ घेतला आहे. व तसेच आमच्या येथील रुद्रगिरी महाराजच्या हस्ते बाळगीर महाराज वरच्या गावातील कळशारोहण आहे. आता लगेच या पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी ह्या दिंडीचा अवश्य लाभ घेतात.
Tanaji Shelegaonkar, Star Maharashtra News, Nanded. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.